नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एनरिच मनीचं जे ॲप आहे, ठीक आहे, डीमॅट अकाउंट, ते कशा प्रकारे आपल्याला यूज करायचं आहे, त्याच्यात ट्रेड कशा प्रकारे करायचे आहेत. ठीक आहे, सो तुम्ही जर ओपन केलं नसेल तर आधी ओपन करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन ऑर्का हे ॲप सर्च करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन केल्याच्या नंतर हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मग ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID वगैरे मिळालेला असेल, ठीक आहे, तर त्यानुसार तुम्ही त्यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जे दिसेल ते ऑर्काचे ॲप्लिकेशन तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. ठीक आहे, सो यानंतर तुम्ही याच्यात फंड ॲड करा. सुरुवातीला तुम्हाला जेवढा फंड ॲड करायचा आहे 5,000 10,000, तो त्यानुसार तुम्ही ॲड करा. ॲड फंडवर क्लिक करून, ठीक आहे, तुम्ही तुमच्या UPIने किंवा डिरेक्टली गुगल पे, फोनपे याच्याने पण फंड ॲड करू शकता. ठीक आहे, सो आपल्याला बघायचं आहे आज ट्रेड कशा प्रकारे करायचं आहे. सो सगळ्यात अगोदर आपल्याला इथे वॉचलिस्ट पाहायला मिळेल. डाऊनला जर आपण बघितलं वॉचलिस्ट, ऑर्डर्स आणि पोर्टफोलिओ. ठीक आहे, सो आपल्याला वॉचलिस्टवर सगळ्यात अगोदर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे 1 2 3 4 या प्रकारच्या वॉचलिस्ट दिसत आहेत, राईट. सो यामध्ये तुम्हाला जे स्टॉक ॲड करायचे, जो ट्रेड ॲड करायचे तो सगळ्यात अगोदर ॲड करून घ्या. सो मला इथे केफिन टेक हा ट्रेड घ्यायचा आहे, तर मी इथे ॲड करेन केफिन टेक. ओके, स्टॉकचं नाव टाकलं. त्याच्यानंतर आपण मागे आलो तर इथे स्टॉकचं नाव आलेलं आहे. आता आपल्याला नॉर्मली बाईंग कसं करायचं माहिती असतं, स्टॉप लॉस कसा लावायचा, बट शॉर्ट सेल कसं करायचं याचा आज एक्झाम्पल घेऊया. सो कारण बऱ्याच मेंबर्सचे क्वेश्चन शॉर्ट सेलवर होते, सो दोन्ही या व्हिडिओमध्ये कव्हर होईल. ठीक आहे, सो केफिन टेकवर क्लिक केल्यानंतर मला काय करायचं आहे, शॉर्ट सेल. सो जर मला शॉर्ट सेल करायचं असेल तर मी खाली सेलवर क्लिक करेन. ठीक आहे, आणि जर मला बाय करायचं असेल म्हणजे बाईंग साईड ट्रेड करायचं असेल तर बायवर क्लिक करून बाय करेल. कधीही हे जे पॉईंट असतात बाय आणि सेलचे, हे फक्त एंट्रीसाठी यूज केले जातात आणि एक्झिट करताना आपल्या पोझिशनमधून एक्झिट केलं जातं. सो जर शॉर्ट सेल करायचं आहे तर मी सेलवर क्लिक करेन. ओके, सो सेलवर मी क्लिक केलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला दिसेल, जर आपण इथे बघितलं इन्व्हेस्टिंग, त्याच्यानंतर इंट्राडे, आपल्याला इंट्राडेच करायचं आहे शॉर्ट सेलमध्ये, त्यामुळे आपण इंट्राडेवर क्लिक करणार. आणि जर समजा तुम्हाला लॉंग टर्मसाठी बाय करायचं असेल तर तुम्ही इन्व्हेस्टिंगवर क्लिक करणार. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑर्डर लावताना मार्केट ऑर्डर लावायची आहे का लिमिट ऑर्डर लावायची आहे तुम्ही हे करा की जर तुम्हाला डायरेक्ट बाय करायचं आहे तर मार्केटवर क्लिक करून बाय करा, अदरवाईज लिमिटवर, राईट. सो इंट्राडे घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर इथे क्वांटिटी टाकायच्या, किती घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला आता आपण सेल करतोय तर किती सेल करायचे आहेत क्वांटिटी. समजा आपण 5 टाकलं, लिमिट लावा की मला हा जो स्टॉक आहे तो 870ला सेल करायचा आहे समजा, तर मी 870ची लिमिट लावेन. पण मला वाटतंय का डायरेक्ट मला आत्ताच सेल करायचं आहे 864 65ला, तर मी मार्केटवर क्लिक करेन. सो आपण 870 लावलं किंवा आत्ता चालू स्टॉक आहे 865, राईट. सो आपण 865 लावूया. सो आपली ऑर्डर लवकर हे होईल. सो आपण इथे क्लिक करू, नंतर सेलवर खाली क्लिक करा. सेलवर क्लिक केलं, ओपन ऑर्डर असेल, मागे जायचं आहे. खाली ऑर्डर्समध्ये बघा, ऑर्डर्स कुठे आहे हे आपल्याला इथे ऑर्डर दिसेल. ठीक आहे, तर या ऑर्डरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण क्लिक केल्यावर बघा इथे आपली ऑर्डर दिसत आहे. आता जर आपण ह्या याच्यावर क्लिक केलं, 865 स्टॉक LTP म्हणजे चालू प्राईस आहे 863 रुपये. आपल्याला चालू प्राईस दिसतंय म्हणजेच 865ला स्टॉक गेला नाही आहे. ठीक आहे, सो आपण एक थोडा वेळ जर वेट केला तर हा ट्रेड एक्झिक्यूट होऊ शकतो. पण जर आपल्याला वाटते की होत नाही आहे तर आपण डायरेक्टली त्याला मॉडिफाय करू शकतो, म्हणजे चेंज, की मला प्राईस चेंज करायचं आहे तर इथे मॉडिफायवर क्लिक करा, त्याच्यावर क्लिक करून, राईट. सो मॉडिफायवर क्लिक केलं, समजा आता मला करायचं आहे 63ला सेल किंवा 64ला, म्हणजे ज्या याच्यानुसार आहे त्यानुसार आपण इथे प्राईस काय करणार, चेंज करणार. समजा मी 64 केलं, मॉडिफाय केलं, आता आपली ऑर्डर एक्झिक्यूट झालेली आहे कंप्लीट, राईट. सो आपण आता पोर्टफोलिओमध्ये खाली जाणार आणि इथे बघा आपला ट्रेड दिसत आहे. इथे प्रॉफिट लॉस आपला दिसेल, खाली पण दिसेल आणि हा ट्रेडचा पण दिसेल. ठीक आहे, सो केफिन टेक आपण कितीला हे केलं, ॲव्हरेज प्राईस, जी आपली ॲव्हरेज प्राईस आहे ती ही आहे आणि चालू प्राईस आहे ती ही चालू आहे. सो इथे प्रॉफिट लॉस जो असेल आपला तो इथे आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, आता आपल्याला स्टॉप लॉस लावायचा आहे. तर स्टॉप लॉस लावण्यासाठी आपण याच्यावर क्लिक करणार, पोझिशनवर स्टॉप लॉस लावण्यासाठी. मग त्याच्यानंतर आपण जाणार खाली एक्झिटवर. आपल्याला स्टॉप लॉस किंवा टार्गेट लावण्यासाठी एक्झिटवर क्लिक करायचं आहे. समजा अजून शेअर सेल करायचे तर सेलवर क्लिक करा आणि कन्वर्ट पोझिशन, जर तुम्ही इंट्राडे घेतलं असेल, बाईंगचा ट्रेड असेल तर तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकता लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगमध्ये. ठीक आहे, आपल्याला एक्झिट करायचं आहे म्हणजे शॉर्ट सेल साठी आपल्याला काय करायचं आहे, स्टॉप लॉस लावायचं आहे. तर आपण क्लिक करणार एक्झिटवर. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे स्टॉप लॉस लावताना ट्रिगर प्राईसचा आपण यूज करतो, है ना. स्टॉप लॉस लावताना ट्रिगर प्राईसचा यूज करतो, टार्गेट लावताना लिमिटचा वापर करतो किंवा मग डायरेक्ट मार्केटला पण एक्झिट करू शकतोय. तर आता आपण लावूया stop loss. So stop loss लावण्यासाठी ट्रिगरवर क्लिक केलं, दोन प्राईस येतात. दोन प्राईसमध्ये आता शॉर्ट सेल ट्रेड आहे तर लिमिट प्राईस पहिली असते आणि प्राईस त्याच्या वरची असते. आता समजा ह्या ट्रेडचा माझा जर स्टॉप लॉस असेल 875, ठीक आहे, तर मी इथे टाकेल 875 आणि इथे टाकेन 876. सो हे काय झालं, प्राईसमध्ये 1 रुपयाचा डिफरन्स तुम्ही ठेवू शकता, कधीही स्टॉप लॉस लावताना याचा वापर करू शकता. ओके, आणि जर तुम्हाला वाटतं एकच प्राईस टाकायचं तर मार्केटवर क्लिक करा आणि फक्त 875 टाका. हे स्टॉकमध्ये चालतं, पण जेव्हा तुम्ही ऑप्शन ट्रेड करता तेव्हा आपल्याला मात्र इथे 800 875 आणि 876, म्हणजे यानुसार आपल्याला दोन्ही प्राईस टाकाव्या लागतात. ठीक आहे, तर आपण इथे करूयात क्लिक, आपण दोन्हीही लावूया. आपण दोन्हीही लावलं आणि बायवर क्लिक केलं. ठीक आहे, बायवर क्लिक केल्याच्या नंतर आपण मागे येऊयात. आता ऑर्डर्समध्ये जर आपण गेलो तर बघा केफिनटेक ऑर्डर चालू आहे, राईट. सो हे आहे स्टॉप लॉस आणि प्राईस चालू आहे. आणि पोर्टफोलिओमध्ये जा तर इथे आपल्याला प्रॉफिट आणि लॉस दिसेल. सो स्टॉक जो आहे तो 2 रुपयाने 3 रुपयाने खाली आला आहे, तर इथे आपल्याला प्रॉफिट दिसतंय, राईट. सो यानुसार आपल्याला काय करायचं आहे, ट्रेडमध्ये स्टॉप लॉस लावायचं आहे. समजा याला तुम्हाला चेंज करायचं आहे स्टॉप लॉसला, तर त्याच ऑर्डरवर जायचं, मॉडिफाय करायचं, चेंज करा. किंवा समजा मला वाटतं डायरेक्टली मला एक्झिट करायचं आहे स्टॉकमध्ये, डायरेक्ट समजा प्रॉफिट असेल किंवा स्टॉप लॉसला जर स्टॉक गेला असेल तुम्हाला डायरेक्ट एक्झिट करायचं आहे तर मार्केटचा वापर करा. किंवा वाटतंय की टार्गेट येत आहे तर तुम्ही स्टॉप लॉसलाच चेंज करू शकता. की समजा मला आता याला टार्गेटमध्ये कन्वर्ट करायचं आहे, समजा माझं टार्गेट 858 आहे तर मी त्याला लावेन आणि मॉडिफाय करेन. आता हेच स्टॉप लॉसची ऑर्डर काय झाली, टार्गेटमध्ये कन्वर्ट झालेली आहे. जर स्टॉक खाली गेला तर आपलं टार्गेट पूर्ण होईल, राईट. सो यानुसार आपल्याला याच्यामध्ये काम करायचं आहे. ओके, सो स्टॉकमध्ये तर झालं. आता आपण बघूयात की आपल्याला जर समजा ऑप्शन ट्रेड करायचं आहे, ठीक आहे, तर ऑप्शन ट्रेड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात अगोदर कोणता कॉल घ्यायचा आहे का पुट घ्यायचं आहे हे बघावं लागेल. तर समजा मला जर पुट ऑप्शन बाय करायचं आहे तर मी इथे सर्च करणार की कोणता पुट ऑप्शन, राईट. समजा मला घ्यायचा आहे 22,300, तर मी इथे सर्च करेन. निफ्टीचा ट्रेड असेल तर निफ्टीचा कोणती एक्सपायरी आहे काय नाही ते आधी बघा, त्याला अगोदर ॲड करा. ॲड केल्याच्या नंतर मग त्या ट्रेडला बाय करायचं तर तुम्ही त्याच्यावर बायवर क्लिक करा. ठीक आहे, मग ज्या प्राईसला बाय करायचं आहे, बाईंग करताना जर तुम्ही मार्केटचाही ऑर्डर वापरू शकता, मार्केट ऑर्डर, ठीक आहे, किंवा मग लिमिट लावू शकता, किंवा तुम्हाला ॲडव्हान्स ऑर्डर लावायचं आहे तर तुम्ही स्टॉप लॉस म्हणजे स्टॉप लॉसचा हे करून ॲडव्हान्स लावू शकता. ठीक आहे, इथे आपण ओव्हरनाईटमध्ये घेतलं तरी चालेल, इंट्राडे घेतलं तरी चालेल, दोन्हीमध्ये काही फरक असणार नाही आहे. ठीक आहे, तर समजा आपल्याला इथे काय करायचं आहे, मार्केटवर आपण इथे जर क्लिक केलं तर आपण जिथे प्राईस आहे तिथे हे करणार है ना. आणि आपण जर इथे ट्रेड केला तर आपल्याला स्टॉप लॉस वगैरे लावायचा आहे, आपण थोड्या कमी याचा जो आहे तो ट्रेड घेऊया. समजा 22,200चा घेऊया, म्हणजे आपल्याला स्टॉप लॉस वगैरे लावायला टाईम मिळेल. ठीक आहे, सो आपण हा ट्रेड घेतला. ठीक आहे, तर बायवर क्लिक केलं, समजा डिरेक्टली आपण मार्केटवर क्लिक करू, लिमिट लावायचं तर लिमिट, स्टॉप लॉस म्हणजे ॲडव्हान्स ऑर्डर लावताना ट्रिगरचा वापर केला जातो. सो आपण इथे घेऊयात मार्केट आणि आपण क्लिक केलं बायवर, कंप्लीट ऑर्डर झालेली आहे. सो पुन्हा जायचं आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये, तर इथे आपला जो कॉल आहे तो आपल्या पुट जो आहे तो आपल्याला इथे दिसत आहे. Just see, हा पुट आपल्याला दिसतोय. तर आता आपल्याला स्टॉप लॉस लावायचं आहे. क्लिक करा याच्यावर, एक्झिट करा, ट्रिगरमध्ये जा. समजा मी लावला याला 15चा स्टॉप लॉस, 15, त्याच्यानंतर इथे टाकायचं आहे 15च्या खाली प्राईस, म्हणजे समजा 14.50 किंवा 14. तो हे काय झाला, स्टॉप लॉस झाला. आपण जर इथे स्टॉप लॉस लावला, ठीक आहे, किंवा आता समजा आपण इथे थोडा कमी लावूयात, समजा 10 आणि इकडे 11. ओके, सो कधीही ट्रिगर प्राईस जास्त असते आणि ही प्राईस कमी असते. त्याच्यानंतर करा सेल, क्लिक केलं, स्टॉप लॉसमध्ये जा. स्टॉप लॉसमध्ये गेलो तर आपल्याला इथे पुट ऑप्शनचा ट्रेड शो होत आहे. ठीक आहे, आता मार्केट वर जात असल्यामुळे पुट काय होईल, खाली येईल. सो इथे आपल्याला स्टॉप ऑर्डर दिसते. आता याच्यावर क्लिक करा. समजा तुम्हाला वाटतंय की मला एक्झिट करायचं आहे तर त्याच्यावरच क्लिक करायचं, मॉडिफाय करायचं, मार्केट करायचं आहे आणि डायरेक्टली एक्झिट करायचं आहे. हे कधी करायचं की समजा टार्गेट पूर्ण होतंय तर आपण दोन दोन वेळेस लावण्याचं किंवा कॅन्सल ऑर्डर करून पुन्हा हे करण्याची आवश्यकता नाही. स्टॉप लॉसलाच मार्केट करायचं आहे आणि एक्झिट करायचं आहे. आपला जर ट्रेड आहे तो आपण इथून एक्झिट करू शकतो. सो आपण इथे डायरेक्टली मॉडिफायवर क्लिक करूया. मार्केट केल्यामुळे जो ट्रेड आहे तो तिथेच एक्झिट होईल, राईट. सो त्यामुळे आपण इथे मार्केटवर क्लिक केलं आणि मॉडिफायवर जर आपण क्लिक केलं तर आपला ट्रेड होईल एक्झिट. तर हा ट्रेड झाला एक्झिट आणि आपण इथे बघा, आपण रँडमली ट्रेड घेतल्यामुळे इथे जो आहे तो ट्रेड एक्झिट झाला आहे. नियर अबाउट तो 2 पॉईंट खाली आलेला आहे. ठीक आहे, सो यानुसार आपल्याला करायचं आहे एक्झिट, स्टॉप लॉसलाच टार्गेटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. सो I hope याच्यामध्ये तुम्हाला ट्रेड कसा घ्यायचा आहे हे समजलं असेल. स्टॉप लॉस कसा लावायचा, इथे बघा हे एक्झिट झालेलं आहे जो ट्रेड आहे तो. ठीक आहे, आणि हे जर आपण हाय प्राईसचा घेतला असता तर एवढं आपल्याला डिस्कशन करता आलं नसतं आणि म्हणून आपण कमी प्राईसचा ट्रेड इथे घेतलेला आहे. सो इथून आपल्याला या प्रकारे या ॲपचा वापर करू शकता आणि कोणत्याही ॲपमध्ये सिम्पल आहे, इथे तुम्ही ट्रेड केलात तर इथे आपल्याला चार्जेसही कमी लागतील. सो तुम्ही सिम्पल ज्या ह्याच्यामध्ये ट्रेड करता त्यानुसार इथे पण करू शकता. ठीक आहे, सो नक्की सांगा जर तुम्हाला समजलं असेल तर. यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथे पाहायला मिळतात. जर तुम्ही इथे गेलात, ठीक आहे, बऱ्याच गोष्टी इथे तुम्ही एक एक टूल जर सर्च केलं तुम्हाला म्युच्युअल फंड इथे पाहायला मिळतात, अपकमिंग IPOs पाहायला मिळतात. सो त्यानुसार तुम्ही याचा यूज करू शकता. ठीक आहे, सो जर तुम्ही अजून अकाउंट ओपन केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये सुरुवातीला कमी याच्याने प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला समजत नसेल तर त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये काम करा. ठीक आहे मित्रांनो, सो जर तुम्हाला हा video आवडला असेल, समजला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.